अवैधरित्या बिनापरवाना इलेक्ट्रिक व्हिडिओ गेम पार्लरमध्ये जुगार खेळीत असताना मिळून आल्यानं कार्यवाही केल्याबाबत वरोरा शहर प्रतिनिधी कालू रामपुरे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, डीबी पथक पोलीस स्टेशन वरोरा यांनी इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम मशीनवर अवैधरित्या विनापरवाना पैशाची बाजी लावून हार जीतचा खेळ मौजा नेहरू चौक वरोरा येथे खेळत आहे अशी माहिती मिळताच डीबी पथक वरोरा यांनी व्हिडिओ गेम जुगार रेड कार्यवाहीबाबत विशेष मोहीम राबवून मोहीम दरम्यान खालीलप्रमाणे आरोपीकडून मुद्देमाल जप्त केला. आरोपी नामे प्रमोद शालिकराम पिपळकर, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार सुभाष वाड वरोरा याच्या ताब्यातून इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम चार नग, मशीन किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये आणि नगदी अठराशे पन्नास रुपये असा एकूण एक्केचाळीस हजार आठशे पन्नास रुपयांचा माल जप्त केला. आरोपी नामे एक सागर सुखराम करलुके राह आंबेडकर चौक वरोरा, विलास धर्माजी नेरकर राह खांजीवाड वरोरा यांच्या ताब्यातून इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम पाच नग, मशीन किंमत पन्नास हजार रुपये तसेच नगदी रुपये पंधराशे पन्नास असा एकूण एकावन्न हजार पाचशे पन्नास रुपयांचा माल जप्त केला. आरोपी विजय देवीदास जाधव, आरोपी ओमप्रकाश देवीदास जाधव, दोन्हीही राहणार आशीर्वाद मंगल कार्यालय वरोरा यांच्या ताब्यातून इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम पाच नग, मशीन किंमत पन्नास हजार रुपये तसेच नगदी रुपये दोन हजार पाचशे ऐंशी असा एकूण रुपये बावन्न हजार पाचशे ऐंशी रुपयांचा माल जप्त केला. असा एकूण तीन कार्यवाही दरम्यान एकूण एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे ऐंशी रुपयांचा माल बिना परवाना जुगार खेळत असताना मिळून आला असता सदरचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेण्यात आला आहे. सदरची कार्यवाही श्रीमती नयोमी साटम, सहाय्यक पोलीस अधीक्षक वरोरा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबडे, पोलीस उपनिरीक्षक दीपक ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक अक्षय पवार, रेवणसिद्ध कदम, पोलीस हवालदार दिलीप सूर, अमोल नवघरे, मोहन निषाद, पोलीस अंमलदार महेश गावतुरे, विशाल राजूरकर, संदीप वैद्य, मनोज ठाकरे, पोलीस स्टेशन वरोरा यांनी केली आहे.